नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मुगाच्या डाळीचं हिरवी मिरची टाकून छान असं वरण आणि पालकची भाजी आज आपण दाखवणार आहे. तर इथं मी पहिले मुगाच्या डाळीचं तुम्हाला वरण दाखवते. तर इथं आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली, वाटी छोट्या आकाराची आहे, जास्त मोठी वाटी नाहीये. त्यानंतर आपण इथे घेतलेले मोहरी घेतली एक पाव चमचा, इथं जिरं घेतले पाव चमचा, हळद घेतली पाव चमचा, हिंग घेतलाय पाव चमचा. आपल्याला इथं चवीनुसार मीठ लागणार आहे. एक मिरची घेतली, मिरची जरा तिखट आहे. लसूण पाकळ्या 3 ते 4 बारीक कट करून घेतल्या. तिथं आपल्याला अर्धा टोमॅटो तो आपण कट करून घेतलाय. फोडणीसाठी तेल आणि पाणी. तर इथे ही मुगाची डाळ हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण मोकळी पातेल्यात शिजवणार आहे. कुकरमध्ये करणार नाही, कारण कुकरमध्ये जास्त अशी एकदम घट्ट आणि एकदम त्याचा असा चेंदा मेंदा होतो डाळीचा. त्यामुळे आपण ही मोकळी डाळ इथं पातेल्यात शिजवून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही मुगाच्या डाळीला, लई तर लई 10 मिनिटं लागतात, पण डाळ चांगली शिजली जाते. चांगली गावरान डाळ आहे एकदम बारीक. तर इथं बघा मी ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आता फक्त 10 मिनिटांमध्ये मस्त डाळीचा असा गाळ झालेला आहे. तर आता फक्त आपण ह्याला आता फोडणी देऊया पट्ट दिशेने. पातेल्यात आपल्या ह्यामध्ये टाकू आपण एक पळी तेल, बरोबर एक पळी तेल टाकलेलं आहे मी. तेल तापलं की ह्यामध्ये टाकू आपण कट केलेला लसूण. तर इथं आपण लसूण टाकलेला आहे. आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. एक मी ताजी फांदी अशी मस्त तोडून आणलेली आहे बघा. तर इथं आता लसूण चांगला परतला की ह्या टाकू मोहरी, जिरं, जिरं चांगलं तडतडले की टाकूया आपण हिंग पावडर. इथं मी एक मिरची घेतली ती, त्यामध्ये टाकू आपण कढीपत्ता, अर्धा चिरलेला टोमॅटो, तर छान असं फोडणी आपली ती परतून घेऊया. आता ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला हळद. तर इथं पाव चमचा आपण हळद टाकली. फोडणी आपली छान आता परतलेली. आता ह्यामध्ये टाकू आपण जी डाळ शिजली ती. तर लागेल तसं थोडंसं आपण यात पाणी टाकलेलं आहे आता. आणि झटपट असं आपलं हे मुगाच्या डाळीचं मस्त वरण झालेलं आहे. तुरीच्या डाळीच्या पेक्षाही मुगाच्या डाळीचं वरण चवीला छान लागतं. विशेष म्हणजे ह्याने पित्त होत नाही. चवीनुसार मीठ.
आता ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर इथं धुवून मी स्वच्छ ठेवलेली, थोडीशी कोथिंबीर. आणि आपलं झटपट असं दुपारच्या जेवणासाठी वरण तयार झालेले आहे. वरणाला आता एक उकळी आणून घेऊया आपण, तोपर्यंत पालकची भाजी करायला घेऊया. जे वरण केले मुगाच्या डाळीचं ते पण छान एका साईडला मी ठेवले उकळायला. हळूहळू आता ते एकदम बारीक गॅसवर आपण ठेवलेले, छान उकळते. तोपर्यंत इकडे आपण आता पालकची तयारी करूया. तर एक गड्डी पालक मी धुवून स्वच्छ इथं चिरून घेतलेला आहे छान असा. 2 ते 3 पाण्याने धुवून मस्त ठेवलाय चाळणीमध्ये नितळायला. त्यासाठी इथं 2 बारीक कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. लसूण पाकळ्याचे 10, जवळजवळ 10 छोट्या पाकळ्या होत्या, जरा जास्त प्रमाणात लसूण घेतलाय, तो आपण इथं कट करून घेतलाय. 7 ते 8 मिरच्या तिखट आहेत त्या आपण इथं कट करून घेतल्यात. इथं आपल्याला फोडणीसाठी जिरं लागणार आहे अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, थोडासा शेंगदाण्याचा असा कूट केलेला आहे मी, खरपूस शेंगदाणे भाजून त्याचा कूट आपण इथं बनवलाय. आणि इथं तेल फोडणीसाठी. इथं एक छोटी वाटी भरून आपण मुगाची डाळ घेतलेली. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मुगाची डाळ टाका, हरभऱ्याची डाळ टाका, कुठली डाळ छान लागते. तेल साधारण आपण 1.5 पळी इथं तेल टाकलेलं आहे, थोडं जास्त प्रमाणामध्ये तेल टाकले थोडं. भाजी आपण सुकी बनवणार आहे. हे टाकते लसूण. सगळ्यात आधी इथं आपण लसूण चांगला लाल करून घ्यायचा आहे. छान आता तयार झालेलं आहे, मस्त एकजीव झाले. हे बघा, कुकरपेक्षा पण अशी डाळ शिजून वरण तुम्ही करून बघा, चवीला खूप भारी लागतं. आता इथं गॅस बंद करून वरणावर आपण झाकण टाकून घेऊ. आता लसूण इथं चांगला तडतडायला लागलाय, तोपर्यंत आपण इथं जिरं टाकतोय अर्धा चमचा. जरा लसूण आणि जिरं चांगलं तडतडलं थोडासा. तर इथं लसूण आणि जिरं तडतडलं की इथं हिंग टाकलाय कढईला मी. त्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही टाका. त्या मिरच्या खूप तिखट आहेत. आता लसूण चांगला लाल झालाय, आपण यात टाकू 2 कांदे बारीक चिरलेले. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण कांदा दोन्ही छान लाल झालेला पाहिजे. छान परतून निघालेला आहे. इकडे आपण डाळ पण आहे ती धुवून मी इथं गाळणीमध्ये ठेवलेली आहे, 1-2 वेळा धुवून घेतली. आता ह्याच्यात टाकू आपण पालक चिरलेला. तर पहिला अर्धा पालक टाकून घेतलाय मी, आपण थोडा वर खाली करूया. आता उरलेला आपण सगळा पालक ह्यात टाकून घेतो.
गॅस थोडा इथं मी मोठा केलेला आहे, म्हणजे आपली भाजी ती पटकन जरा खाली बसेल. तर भाजी थोडी हलवून झाली आपली. आता यामध्ये टाकू आपण इथं मुगाची डाळ धुवून घेतली ती. नुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय. आता जे भाजीमध्ये पाणी सुटते त्यावरच आपल्याला ही भाजी ती शिजवून घ्यायची. पूर्ण भाजी आपली कढई भर होती, मस्त अशी खाली बसली. आता त्याला पाणी पण सुटले भरपूर प्रमाणामध्ये, दुसऱ्या पाण्याची गरज नाहीये. आणि आता आपण इथं झाकण टाकूया. थोडं पाणी आटलं की त्यानंतर आपण यात शेंगदाण्याचा कूट टाकूया. इथं भाजीचं झाकण काढू. 5 ते 7 मिनिटं आपण हे झाकण ठेवलं होतं. आता बऱ्यापैकी यातलं पाणी आटलेलं आहे बघा. आता ह्यामध्ये टाकू आपण थोडा शेंगदाण्याचा कूट. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हिला व्यवस्थित आपण खालीवर करून घेतली आणि झाकण न टाकताच आपण ही आता 5 मिनिटं परत शिजून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपली जी पालकची सुकी भाजी ती छान अशी झालेली आहे. भाजी पण छान शिजली. दाखवते जराशी. ते बघा मस्त आपली शेंगदाण्याचा कूट मुगाची डाळ घालून छान चमचमीत अशी ही पालकची भाजी तयार झाली आहे. आता आपण इथं गॅस बंद करून टाकूया. भाजी आपली झालेली आहे. छान अशी तेल सुटेपर्यंत मी हिला छान परतून घेतलेली. गॅस बंद करते आणि गॅस बंद करून ह्याच्यावर झाकण टाकूया. जर काही थोडीफार शिजायची राहिली असेल तर ह्या वाफेने ती आपोआप शिजली जाईल. इथं बघू शकता आपली भाजी पण तयार आहे, इकडे वरण पण तयार आहे. आधी आपण इथं भाजी वाढायला घेऊया. तर मस्त अशी आपली ही पालकची छान भाजी तयार झालेली आहे. आणि इकडे आपलं हे वरण. तर बघू शकता मस्त आपलं हे मुगाच्या डाळीचं छान असं वरण आहे आणि इकडे मी पालकची सुकी भाजी तयार केलेली आहे दुपारच्या जेवणासाठी. दोन्ही रेसिप्या खूप छान झालेल्या आहेत. मुगाच्या डाळीचं वरण हे खूप छान लागतं चवीला असं. तुरीच्या डाळीच्या पेक्षा पण ह्याची चव खूप छान लागते. मेन म्हणजे कुठलाही त्रास होत नाही पित्ताचा वगैरे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.